कसं आहे ना,
कसं आहे ना,
जेवढं लक्ष तुम्ही माझ्याकडे देता तेवढं लक्ष जर तुम्ही तुमच्या घरच्या बायकांकडे दिलं ना
आमच्याकडे तेव्हा बायका
तर खूपच चांगलं होईल.
खूपच
माझ्याकडे आहे की माझा नवरा लक्ष द्यायला,
नवरा लक्ष द्यायला आहे का?
माझी काळजी कोणालाच करायची गरज नाही. माझा नवरा समर्थ आहे माझी काळजी करायला, माझ्याकडे लक्ष द्यायला.
कोणाला
आणि माझ्या भावकीतल्या लोकांना किंवा गावातल्या लोकांना तर बिलकुलच माझी काळजी करायची गरज नाही. मी काहीच चुकीचं करत नाही हे माझ्या नवऱ्याला माहिती आहे. आणि ज्यांना चुकीचं वाटलं ना त्यांना माझ्या नवऱ्याला बिलकुलच प्रश्न विचारायचे नाही. तुझी बायको काय व्हिडिओ बनवायली, काय करायली, मला येऊन सरळ विचारायचं. ते बिचारे साधे भोळे आहेत, त्यांना एवढं आडपेठाचं लोकांच्या बायकांकडं, लोकांच्या पोरींकडं, लोकांच्या सुनांकडं लक्ष देणं होत नाही.
लक्ष देणं होत नाही.
ज्यांना जे काही व्हिडिओचं विचारायचं ना ते सरळ मला येऊन विचारायचं, मी समर्थ आहे उत्तर द्यायला.
जनता सगळं मला
त्यांना तेवढे आ डावपेचं कळत नाहीत. ते घरच्या बायकोकडे लक्ष देतात, ते लोकांकडे बिलकुल लक्ष देत नाहीत. आणि मी कोणाला म्हणायले हे तर नक्कीच जे माझं आठ वर्ष करत आलेत माझ्याच जागेत बसून, माझ्याच घरानं, त्यांना तर नक्कीच माहीत आहे मी हे कोणाला म्हणायले ते.
मम्मी.
शेवटी मी ते काय बोलू शकत नाही. भुकणारे भुकत राहा, मी काय करायचं ते करत राहते. किती चांगलं वागून तुम्ही काय चांगलं म्हणणाऱ्यापैकी नाहीत, कारण तुम्हाला घरच्या बायकांकडेच लक्ष देणं होत नाही, माझ्याचकडे लक्ष देणं होत नाही. ज्याला खटकलं, आता हे व्हिडिओ ज्याला खटकला त्यांना सरळ मला प्रश्न विचारायचे आणि उत्तर विचारायचे. माझ्या नवऱ्याला बिलकुल उत्तर विचारायचे नाही, त्यांना काहीच माहीत नसते याच्यातलं.